हर्षल पाटील आत्महत्या प्रकरणी मंत्री गुलाबराव पाटील यांनी राजीनामा द्यावा, सत्ताधारी आमदार सदाभाऊ खोतांचीच मागणी. हर्षल पाटील आत्महत्या प्रकरणी पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांच्या राजीनाम्याची मागणी सत्ताधारी आमदार सदाभाऊ खोत यांनी केली आहे. हर्षल पाटील यांच्या आत्महत्येबाबत गुलाबराव पाटलांनी केलेलं विधान देखील बेजबाबदारपणाचं असल्याची टीका देखील सदाभाऊ खोत यांनी केली. जलजीवन मिशन योजनेच्या 1.5 कोटींच्या थकीत बिलामुळे कंत्राटदार असणाऱ्या SANGLI च्या हर्षल पाटील याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याचा प्रकार घडला आहे. त्यावरून पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांनी हर्षल पाटील हा कंत्राटदार नसल्याचं विधान केलं होतं. आता गुलाबराव पाटलांच्या या विधानावरून सत्ताधारी आमदार असणाऱ्या सदाभाऊ खोत यांनीच गुलाबराव पाटील यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी केली आहे. सदाभाऊ खोत यांनी तांदूळवाडी येथे हर्षल पाटील यांच्या कुटुंबियांची भेट घेत सांत्वन केलेलं आहे. त्यासोबतच राज्य सरकारने ठेके देण्याच्या पद्धतीमध्ये बदल केला पाहिजे आणि नवोदय अभियंत्यांना देखील शासकीय ठेके मिळाले पाहिजेत अशी मागणी देखील केली आहे.
मी हर्षल पाटील या नवतरुण युवकाला पहिल्यांदा भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. हर्षल पाटील यांनी 3-4 ठिकाणची कामं घेतलेली होती आणि ते सब कॉन्ट्रॅक्टर होते आणि सब कॉन्ट्रॅक्टर हा मेन कॉन्ट्रॅक्टच्या अंडर त्या ठिकाणी करार करून काम करत असतो. मुळामध्ये काही ठिकाणची बिलं त्यांना मिळालेली नव्हती आणि त्यामुळं इतर देणी आणि डिप्रेशनमध्ये येऊन या ठिकाणी आत्महत्या केलेली आहे. गुलाबराव पाटील साहेबांनी खरं बघितलं तर सब कॉन्ट्रॅक्ट हे संपूर्ण महाराष्ट्रभर आहे, त्याचा पूर्ण आढावा आणि अभ्यास करायला पाहिजे होता. अशा पद्धतीनं बेजबाबदारपणानं बोलणं योग्य आहे असं मला वाटत नाही. आपण त्या खात्याला मंत्री म्हणून काम करत असताना नेमकं खात्यामध्ये कामकाज कसं चाललं आहे याचा अभ्यास त्या मंत्र्याला असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि असं बेजबाबदारपणानं वक्तव्य करणं म्हणजे खऱ्या अर्थानं नवतरुण पिढीला नाउमेद करण्यातला प्रकार आहे आणि त्यांनी खरोखर राजीनामा दिला पाहिजे, ही माझी स्पष्ट भूमिका आहे. एक आपल्या लक्षात येईल की संपूर्ण राज्यामध्ये सब कॉन्ट्रॅक्टची एक मोठी चेन आहे आणि मेन कॉन्ट्रॅक्टरची एक वेगळा चेन आहे, परंतु हे धोरण कुठंतरी आता बदलावं लागेल, कारण सिव्हिल इंजिनियर मुलगा झाल्यानंतर त्याला किमान 5 कोटीपर्यंत काम करण्याची मर्यादा असणारे लायसन्स आपण द्यायला पाहिजे. ते मग ते बांधकाम विभाग असो, पाणी पुरवठा असो, इलेक्ट्रिशियन विभाग असो. एकदा सिव्हिल इंजिनियर होतो आणि मग त्याला तुम्ही टप्प पाडता की तुला अनुभव नाही, अनुभव आल्यानंतर 5 कोटीची कामं घेता येतील. अरे मग सिव्हिल इंजिनियर झाल्यावर अनुभव घ्यायला काही त्यांना अमेरिकेत जायचं का, कुठं जायचं त्यानं? आणि मग सिव्हिल इंजिनियर म्हणून ज्या काही डिग्री आहेत त्या चुलीत घालायसाठी दिल्या त्या का? एकदा सिव्हिल इंजिनियर झाल्याबरोबर त्याला 5च कोटीचं जर लायसन दिलं तर 5 कोटीचं त्याला काम दिलं पाहिजे. ही अनुभवाची जी काही एक नवी पद्धत निर्माण केलेली आहे. हे अधिकारी आणि मंत्रालयातलं सगळे कोंडाळ यांनी तयार केलेली ही सिस्टीम आहे की ठराविक बोक्यांनाच लायसन मिळावं आणि आपल्याला टक्केवारीनं पैसे खाता यावेत.
Bureau report, SBN Marathi, Sangli.